नमस्कार, पंढरपुरातील सर्वप्रथम यूट्यूब चॅनल पंढरपूर लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत माढा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेश बारस्कर साहेब. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा आजपर्यंतचा समाजकारण ते राजकारण असा प्रवास आणि माढा लोकसभा मतदारसंघातील त्यांचं विजन आणि बऱ्याच गोष्टी. साहेब, सर्वप्रथम तुमचं पंढरपूर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. अ, काय सांगाल, आपला अ, नेमका प्रवास कसा सुरू झाला समाजकारण ते राजकारणाचा?
या ठिकाणी प्रवास सांगत असताना माझे वडील, माझा मोठा बंधू, माझा लहान बंधू, माझे दोन चुलते यांचा टेलरचा व्यवसाय आणि ह्या टेलरच्या व्यवसायामधून मी देखील टेलरचं काम शिकत होतो. निम्मं काम टेलरचं शिकलो, पण मला तालमीची आवड असल्यामुळं आणि माझ्या वडिलाला वाटत होतं की चांगला पैलवान झाला पाहिजे आणि तालीम मोहोळ येथे गवत्या मारुती तालमीत मी सराव करत होतो आणि सराव करत असताना अतिशय मेहनत घेण्याचं काम मी त्यावेळेला करत होतो. सांगितल्यावर खोटं वाटेल, दररोज बारा किलोमीटरची रनिंग करत होतो, एक हजार जोर मारत होतो, एक हजार बैठक मारत होतो, कुस्ती खेळत होतो. अशा प्रकारचा हार्ड व्यायाम त्यावेळेला करत होतो. पण परिस्थिती बेताची असल्यामुळं, खुराक नसल्यामुळं वजन वाढायला पाहिजे होतं तेवढं वजन वाढलं नाही. मी ज्या जोडीमध्ये खेळत होतो त्या जोडीमध्ये टॉपला होतो, पण मोठा पैलवान म्हणजे जसा नव्वद किलो, पंच्याण्णव किलो, शंभर किलो वजन व्हायला पाहिजे होतं, पण परिस्थितीच्या मानानं खुराक नसल्यामुळं मी अठ्ठावन्न किलोचा बेस्ट पैलवान झालो होतो. नंतरच्या काळामध्ये क्रिकेटची टीम, सर्व सवंगड्याबरोबर क्रिकेट खेळणे, परिस्थिती बेताची असल्यामुळं महिना तीनशे रुपये पगारीवर मी कामाला गेलो आणि काम करत असतानाच पानपट्टीची दुकान टाकलं. महिना तीनशे रुपये पगारीवर काम करत करत असताना अशा प्रकारे किराणा दुकान टाकलं आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं प्रगती करायला सुरुवात केली. नंतरच्या काळ कार्यकाळामध्ये हॉटेल टाकलं, परत दुसरं हॉटेल टाकलं, चांगली प्रगती, आर्थिक प्रगती चांगल्या पद्धतीनं झाली. हे करत असताना ग्रामपंचायतची निवडणूक लागली आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार, आमच्या पॅनेलचा उमेदवार ऐन टायमालाच उभारायला नको म्हणला.
आणि त्यामुळं ऐन टायमाला उभारायला नको म्हणल्यानंतर पक्षाची श्रेष्ठी आमच्यातले शहाजहान शेख मालक माजी उपसभापती यांनी मला आग्रह केला की रमेश तुलाच उभारावं लागते. मी म्हणलो मला काय नको मालक. नाही म्हणले तुलाच उभारावं लागते. मग घरी जाऊन सांगितलं, घरचे बी म्हणले कशाला उभा राहतो, पण हो ना करत सगळ्यांनी होकार दिला आणि ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. शहरामध्ये सगळ्यात जास्त मतं घेतली. दुसऱ्या टर्मची ग्रामपंचायत लढवली, त्यावेळेला बी शहरामध्ये सगळ्यात जास्त मतं घेतली. नंतरच्या काळामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो त्यांच्या मुलांना आमचा हेवा वाटा लागला. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव यांना आमच्या कामाचा हेवा वाटाला, ते आमच्याबरोबर स्पर्धा करायला, ज्यांना आम्ही नेते मानलं तेच आमच्याबरोबर स्पर्धा करायला लागले. आणि स्पर्धा करायला लागल्यामुळं प्रत्येक गोष्टीत त्या ठिकाणी आमची अडवणूक करण्याचा प्रयत्न केला, आमच्या मागचे कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला. पण कार्यकर्ते किती जरी फोडले, जो विचारानं पक्का आहे, जो विचारानं मजबूत आहे, तो अनेक कार्यकर्ते निर्माण करत असतो. त्याच पद्धतीनं जसा एक आयराव मेला की ती दहा आयराव तयार होते ती, तशा पद्धतीने एक कार्यकर्ता गेला की दहा कार्यकर्ते इकडे तयार व्हायला लागले. आणि त्या पद्धतीनं मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागली. निवडणुकीमध्ये स्वतंत्र पॅनेल या ठिकाणी मोहोळ विकास आघाडीच्या माध्यमातून तयार केला आणि त्या पॅनेलच्या माध्यमातून पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान मोहोळ शहराचा मोहोळ शहरातल्या जनतेने मला दिला. अशा खरतड परिस्थितीमधून येऊन नगराध्यक्ष झालो, चांगलं काम करायला लागलो आणि चांगलं काम करत असताना मोहोळ शहरामध्ये शंभर कोटीच्या वर निधी आणण्याचं काम केलं. मोहोळ शहरातल्या रस्त्याचा, पाण्याचा, ड्रेनेजचा असे अनेक प्रश्न अनेक वर्ष पेंडिंग होते, ते प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं.
नगराध्यक्षपद तुम्हाला कधी मिळालं आणि किती वर्षे तुम्हाला त्याचा म्हणजे काम करता आलं?
मोहोळ नगरपालिकेची स्थापना दोन हजार सोळामध्ये झाली आणि सोळामध्ये स्थापना झाल्यानंतर प्रशासक बसला आणि त्याच्यानंतर निवडणूक झाली. अडीच वर्ष नगराध्यक्षाचं कार्यकाळ या ठिकाणी काम केलं आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की कशा पद्धतीनं काम केलं. या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात जाऊन नगराध्यक्ष झाल्यानंतर या अडीच वर्षाच्या काळामध्ये सात मुख्य अधिकारी बदलले. जे सी ओ आहेत ते सात मुख्य अधिकारी बदलले की जेणेकरून रमेश बारसकरच्या हातून काम झालं नाही पाहिजे, त्रास झाला पाहिजे. एक वर्षभर आम्ही त्या ठिकाणी माहिती घेण्यामध्ये आमचा गेला, पण राहिलेल्या दीड वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये कुणीच आंदोलन केलं नाही, पण आम्ही घरकुलचा हप्ता दिला नाही म्हणून जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये चुली पेटवल्या, स्वयंपाक केला, जेवण केलं, तिथं झोपलाव आणि जोपर्यंत आम्हाला हप्ता दिला जात नाही घरकुलचा तोपर्यंत आम्ही इथलं आंदोलन थांबवणार नाही. आणि त्याच दिवशी संध्याकाळी साठ लाख रुपयाचा पहिला हप्ता अठ्ठेचाळीस जणांना दिला गेला. तसंच मोहोळ नगरपालिकेमध्ये रमाई योजनेच्या अंतर्गत सहाशे घरकुल मंजूर करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गतातून चौदाशे घरकुल म्हणजे जवळजवळ दोन हजार घरकुल मोहोळ शहरामध्ये केली, रस्त्याची कामं केली, अशी अनेक कामं या ठिकाणी केली. दुकानदार दोनशे पंचावन्न दुकानदार टपरीधारक होते, अनेक वर्ष त्यांचा पे प्रश्न पेंडिंग होता, पण त्यांच्या नावावर उतारा करण्याचं काम नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून ऐतिहासिक निर्णय घेतला आणि प्रत्येकाला उतारा दिला. आज ते शान धंदा त्या ठिकाणी करतात.
थेट लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आता रणांगणात उतरलात, नेमकं काय कारण आहे की थेट माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रणांगणात तुम्ही उभारलात?
या ठिकाणी जे प्रस्थापित व्यवस्थेमध्ये काम करतात ते प्रस्थापित कुटुंबातनं आलेली मुलं ते वय वर्ष एकवीस पूर्ण झाल्यानंतर ते गावच्या ग्रामपंचायतचे सरपंच होतात, सभापती होतात, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होतात, पंचवीस वर्षे पूर्ण झाले की आमदार होतात, खासदार होतात. या प्रस्थापित व्यवस्थेच्या मुलांनीच फक्त या ठिकाणी राजकारणामध्ये यावं, आमदार खासदार व्हावं आणि आमच्यासारख्या विस्थापित कुटुंबातनं आलेल्या लोकांनी फक्त मतं टाकावं आणि मरून जावावं, अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी या राज्यामध्ये आहे. मग विस्थापित लोकाला जर संधी दिली तर विस्थापित लोक कशा पद्धतीनं काम करू शकतात हे आपण या ठिकाणी बिहारमध्ये असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, या तिथल्या विस्थापित लोकांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं Maharashtra ला माझं आव्हान आहे की आपण विस्थापिताच्या पाठीशी राहिलं पाहिजे. प्रस्थापितांना या ठिकाणी सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. प्रस्थापिताला जसा दारूचं व्यसन जसं एखाद्या दारुड्याला असतं, गांजाचं व्यसन एखाद्या गांज गंजडी माणसाला असतं, तसं ह्या प्रस्थापित व्यवस्थेला सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. मग कुठनं राष्ट्रवादीतनं असू दे, भाजपमधनं असू दे, शिवसेनेतनं असू दे, काँग्रेसमधनं असू दे, माझ्या पशी आणि माझ्या घरामध्येच केवळ सत्ता असली पाहिजे. आणि हे सत्तेचं व्यसन लागल्यामुळे या Maharashtra मध्ये आज इकडून तिकडं, तिकडून इकडं अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. जर ह्यांचं सत्तेचं व्यसन उतरवायचं असेल तर ह्यांना वंचित बहुजन आघाडीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, तर आणि तरच ह्यांचं सत्तेचं व्यसन उघड.
की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर विकासाची जी काय कामं राहिलेली आहेत, उदाहरणार्थ आपण पत्रकार भवनमध्ये तो प्रश्न उपस्थित केला होता काही जणांनी की माढा शहराचा म्हणावा असा विकास झालेला नाही, तर त्या मतदारसंघातलं तुम्ही जी सांगितलं होतं की मी हे कराल ते करेल, त्या संदर्भात
या लोकसभे मतदारसंघामध्ये माढा मोठं खेडं आहे असं मी म्हणीन. माढ्या शहरामध्ये त्याच्याबरोबर करमाळा असेल, अकलूज असेल, वेळापूर असेल, माळशिरस असेल, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, सांगोला असेल, त्या छोट्या छोट्या त्यांच्यातल्या जिल्हा परिषदचे गट असतील, इथल्या अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत. तुम्ही माण खटाव जाचाल तर तिथं पाण्याची भीषण टंचाई असल्यामुळं तिथं कुठलंही शेतीसाठी साधन उपलब्ध नाही. या Solapur जिल्ह्याचा विचार केला तर इथला रोजगार नसल्यामुळं इथला तरुण शहराकडे, पुण्या मुंबईकडे जात आहे. इथं शिक्षणासाठी सोय नसल्यामुळं आपलं स्वतःचं जिल्हा, आपल्या स्वतःचा तालुका सोडून इतर जिल्ह्यामध्ये शिक्षणासाठी जावं लागत आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या प्रस्थापित व्यवस्थेनं सोडवलेल्या नाहीत. त्यामुळे या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हे तर अनेक जिल्ह्यामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे की तिथं सोयीसुविधा कुठल्याही उपलब्ध नाहीत. आणि हे सुविधा उपलब्ध करायच्या असतील तर आपण सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपला प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलं पाहिजे. प्रतिनिधीला तुम्ही कधीही फोन करू शकताल, कधीही बोलू शकताल, कुठेही भेटू शकताल. या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत, पाच वर्ष झालं आले का इकडं मतदारसंघामध्ये, त्यांना भेटायचं म्हणलं तर भेटू शकता का? दुसरा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, मी त्याला राष्ट्रवादीचा समजतच नाही. आमची एक भाजपबरोबर लढाई नाही तर दोन भाजपबरोबर लढाई आहे. मोहिते पाटलांना तुम्ही सहजासहजी भेटू शकता का? त्यांच्या दारामध्ये तुम्हाला दोन दोन तास त्या ठिकाणी बसावं लागेल. अशा प्रकारच्या माणसाला निवडून द्यायचं का सर्वसामान्यासाठी आंदोलन करणारा, रस्त्यावर उतरणार, कांद्याचा भाव कमी झाला आंदोलन करणारा, दुधाला भाव कमी झाला आंदोलन करणारा, वेगवेगळ्या विषयासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारा असा कार्यकर्ता रमेश बारसकरला निवडणार का? कधीच कुठल्याच गोष्टीसाठी आंदोलन न करणारे, कधीच कुठल्या सर्वसामान्यासाठी न लढणाऱ्या अशा व्यक्तीच्या पाठीशी तुम्ही जाणार? अशा प्रकारचा निर्णय ठरवण्याची वेळ सात तारखेला तुमच्यावर आलेली आहे.
भाजपाकडून असा प्रचार केला जातोय की मोदी हे पंतप्रधानाचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडं बघून तुम्ही मतदान करा, स्थानिक उमेदवार न बघता फक्त मोदीकडे बघूनच मतदान करा, असं आवाहनही केलं जातं. तर काय सांगा?
या भारत देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, इथं थेट अध्यक्ष निवडला जातो आणि थेट अध्यक्षाला मतदान करता येत. तसं भारत देशात थेट अध्यक्ष निवडला जात नाही, थेट अध्यक्ष अजिबात निवडला जात नाही. तर इथल्या लोकशाहीमध्ये लोकांना निवडून दिलेला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा निवडला जातो आणि त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मुख्यमंत्री असेल किंवा पंतप्रधान असेल हा निवडला जातो. यांना प्रचार करत असताना यांच्याकडे कुठल्याही चांगल्या पद्धतीचे उमेदवार नसल्यामुळं एकच मोदीचा चेहरा त्या ठिकाणी दाखवतात. मोदी साहेबांनी देखील मागच्या दहा वर्षामध्ये अनेक आश्वासन दिले.
गॅसचा भाव काय होता, साडेचारशेवरून आज बाराशे रुपयावर गेलेला आहे. पेट्रोलचा भाव साठ रुपयावरून आज एकशे दहा रुपयावर गेलेला आहे. डिझेलची देखील तीच परिस्थिती आहे. तूर डाळीची, तेलाची, लोकांच्या खायची इतकी महागाई या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि एवढी महागाई वाढवलेली असताना या देशातला नागरिक बोटावर मोजल्या इतके लोक या ठिकाणी टॅक्स पहिलं भरत होते आणि त्यावेळेला शिक्षण फुकट होतं. पण आज जन्मलेलं मूल प्रत्येक या भारत देशात राहणारा नागरिक ही प्रत्येक टॅक्स भरतो जी एस टीच्या माध्यमातून, तरी देखील आज आम्हाला शिक्षण विकत घ्यावं लागत आहे. अशा प्रकारची परिस्थिती जर असली तर सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी शिक्षण घ्यायचं आहे का पोटाची खळगी भरायची आहे? जर त्यांना शिक्षण नाही मिळालं तर ते गुलाम होतील. महात्मा ज्योतिबा फुलेनं गरीबवर पुस्तक लिहिलेलं नाही, गुलामी म्हणून पुस्तक गुलामीवर लिहिलेलं आहे. गरिबी हटू शकते पण गुलामी हटत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये एक षडयंत्र बनवलं जात आहे. गुलामाची या ठिकाणी पैदाइश करण्याचं काम या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून होत आहे. म्हणून प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे. हा शिक्षणाचा अधिकार असताना आज शिक्षण या ठिकाणी विकत घ्यावं लागत आहे, याचा देखील विचार नागरिकांनी खऱ्या अर्थानं केला पाहिजे.
साहेब, निवडणूक म्हटलं की पैसा येतो. आपण नाही जरी म्हटलं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये अ, पायंडाच पाडलेला आहे मातब्बरांनी की पैशाचा वापर करायचा आणि मतदान प पदरात पाडून घ्यायचं. आपल्यासमोर दोन धनाढ्य आणि सर्व शक्तिमान असे दोन उमेदवार आहेत. या उमेदवारांच्या बद्दल आपण काय सांगाल सुरुवातीला?
आपण अतिशय योग्य असा प्रश्न विचारला की हे धनाढ्य आहेत, यांचा उद्योग काय आहे, यांचा व्यवसाय काय आहे, हे देखील जनतेला खऱ्या अर्थानं सांगायला पाहिजे. ह्यांच्याकडे एकशे अडुसष्ट कोटी रुपये, अडीचशे कोटी रुपये एवढी माया कुठून आली? याच्या जर खोलात गेला तर हे धनदांडगे गरिबांचा, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊन हे एवढे मोठे झालेले आहे. त्यामुळं अण्णा हजारेने सांगितलं होतं, सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, अशा प्रकारचं राजकारण करण्याची भूमिका ह्यांची. देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झालं, अशा प्रकारची भूमिका त्यांची आहे. आणि आता मतदार राजा हुशार झालेला आहे, पैशाच्या आमिषाला अजिबात बळी पडणार नाही. या ठिकाणी या प्रस्थापित व्यवस्थेनं अनेकांना छळण्याचं काम केलेलं आहे. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल, तहसीलच्या माध्यमातून असेल, ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून असेल, एम एस सी बीच्या माध्यमातून असेल, या सगळ्या अधिकाराचा गैरवापर करून जो कार्यकर्ता निर्माण होतो, तयार होतो, त्याच्या विरोधात खोट्या केसेस करणं आणि त्याला अडकावणं आणि छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला अडचणीत तनीच आणायचं आणि तनीच सोडवायचं काय तर मोठं काम आम्ही केलं असं प्रकारे अशा प्रकारचं राजकारण करून या ठिकाणी अनेक लोकांना वेठीस धरण्याचं काम या प्रस्थापित लोकांनी केलेलं आहे.
तुमचं प्रमुख प्रतिस्पर्धी कोण असणार आहे या दोन उमेदवारापैकी, मोहिते पाटील का निंबाळकर?
या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की भाजपच्या विरोधात वातावरण आहे. या माढा लोकसभा मतदारसंघात फिरत असताना तीन फेऱ्या माझ्या मतदारसंघामध्ये झाल्या. अजून हे उमेदवार पोचले देखील नाहीत कुठं कुठं, पण मी तीन तीनदा प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आलो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जात असताना भाजपच्या विरोधात वातावरण खऱ्या अर्थानं या ठिकाणी दिसतंय. म्हणून मी मगाच म्हणलं की माझी एक भाजपबरोबर लढाई नाही, दोन भाजपबरोबर आहे. मोहिते पाटलांचे रणजितसिंह मोहिते पाटील आज कुठल्या पक्षामध्ये आहेत? भाजपमध्ये आहेत. मग भाजपमध्ये असताना स्वतःच्या भावाला मदत का करू शकत नाहीत असा माझा प्रश्न आहे. दुसरे त्यांचे बंधू धवलसिंह मोहिते पाटील हे देखील भाजपला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजेच एकाच मतदार यादीच्या सिरियल सिरियल लिस्टमध्ये असणारी ही माणसं एका पक्षामध्ये काम करू शकत नाही. मगा म्हणल्याप्रमाणे ह्यांना सत्तेचं व्यसन लागलेलं आहे. तिकडे बी माझाच आणि इकडे बी माझाच. त्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या दो दोघापेक्षाही वंचित बहुजन आघाडी सरस आहे. ह्या दोघांनाही वेगवेगळ्या टर्नवर वंचित बहुजन आघाडी टक्कर देत आहे. दोघांनाही वंचित बहुजन आघाडीचं तगडं आव्हान आहे.
सध्या तुम्ही मतदारसंघात फिरतात तर मतदारांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
मतदाराचा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. जो ओबीसी मतदार आहे, जो एस सी मतदार आहे, मुस्लिम मतदार आहे, या भाजपला आणि ह्या इकडून तिकडं जाणाऱ्याला कटाळलेली लोकं आहेत ना, ते मला फोन करून सांगतात, व्यक्तिशः भेटून सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे. आणि हा सायलेंट वोटर ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला आपल्याला समजेल.
शेवटचा प्रश्न आहे, अं, तुम्ही निवडून येणार आहात शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे, खात्री असल्याशिवाय तुम्ही रणांगणात उतरणारच नाही. निवडून आल्यानंतर अं, विकासाचं विजन तुम्हाला मगाशी मी विचारलं होतं, त्याच्या संदर्भात आपण अजून स्पष्ट केलं नाही, काय कामं होतील आणि बाय चान्स समजा अं, तुम्ही निवडून नाही आला तर येती विधानसभा निवडणूक पण तुम्ही लढवणार आहे का?
या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात सांगायचं झालं, निवडून आल्यानंतर या Solapur जिल्ह्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, उजनीचा गाळ काढला गेला नाही, असे शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. मग तो केळी असेल, कांदा असेल, दूध असेल, ऊसाचा काटा हाणला जातो. ऊसाच्या शेतकऱ्याबद्दल मगाच मी सांगितलं, शिक्षणासाठी लोकं बाहेर जाते, ती शिक्षणाची व्यवस्था या आपल्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. नोकरीसाठी लोकं बाहेर जाते, ती तरुण पोरं बाहेर जाते, ती त्यांची व्यवस्था आपल्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. तरुण पोरांची वेळेवर लग्न होत नाहीत, ते लग्न देखील होण्यासाठी या ठिकाणी आम्ही फॉर्म्युला या ठिकाणी काढलेला आहे. ज्या तरुण पोराचं लग्न झालं ना, अशा तरुण मुलाच्या नावावर सरकारी बँकेमध्ये सरकारनं पंचवीस लाख रुपयाची एफ डी केली पाहिजे. आणि जी मुलगी शेतकऱ्याबरोबर लग्न करेल, शेतमजुराबरोबर लग्न करेल, सर्वसामान्य टपरीधारकाशी लग्न करेल, कामगाराशी लग्न करेल, तशा मुलीच्या नावावर पंचवीस लाख रुपयाची एफ डी करून पंचवीस लाख रुपयाचं महिन्याला व्याज त्या मुलीला दिल्यानंतर त्याच्या आईवडिलाला वाटेल की माझी मुलगी सेफ ठिकाणी दिलेली आहे, म्हणून त्या मुलांचा देखील लग्नाचा प्रश्न सुटेल. अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे प्रश्न घेऊन संसदेमध्ये मांडणार आहे.
धन्यवाद साहेब, आपण आज आमच्या विनंतीला मान देऊन स्टुडिओत आलात आणि आमच्याशी संवाद साधलात. तर हे होते अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेले रमेश बारस्कर. आपल्या त्यांच्याबाबत नेहमी बोललं जातं की ती जी काय बोलतात ते रोखठोक बोल बोलतात आणि कशाचीही कुणाचीही भीडभाड न ठेवता बोलतात. अशाच त्यांच्या स्वभावाचं समक्ष दर्शन आपल्या पंढरपूर लाईव्हच्या प्रेक्षकांना आज घेता आलं. त्यांच्याबाबत अ, एकच मी सांगू शकतो की माणूस फाटका आहे पण नेटका आहे आणि प्रामाणिक आहे. आता मतदारांनी ठरवायचं आहे की नेमकं कुणाच्या बाजूनं कौल द्यायचा आहे. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.